थ्रिप्सचा जास्त प्रादुर्भाव झाल्यानंतर असं पिकाचा देठ जो आहे तो असा काळा पडतो, तुम्ही पाहू शकता आपण हा जो देठ आहे. आणि जास्त पांढऱ्या माशी प्रादुर्भाव झाला की असा फळाचा कलर जातो पूर्णपणे, डल कलर. हे फळ तुम्ही पाहू शकता, पांढऱ्या माशी प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर फळ आणि झाला तेव्हा प्रादुर्भाव झाल्यानंतर फळाचा कलर जातो सगळा पूर्णपणे. नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल सोनार सर स्वागत करतो. आपण आपण पाहताय आपले वांगी पीक आहे, बरोबर आहे. तर वांगी पिकासाठी सध्या सगळ्यात मोठी समस्या ती म्हणजे आपल्याला थ्रिप्सची असते, thrips आणि पांढरी माशीची. आता आपल्या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात thrips आणि पांढऱ्या माशी प्रादुर्भाव झाला, पण आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे करून आपण ते कंट्रोलमध्ये आणले. तर आता कसं आहे, आपण जे रेग्युलर स्प्रे मारतो ते मारतच होतो, पण कसं थोडंसं प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे आपण काय केलं, एक दोन औषधं बदलून मारले, जेणेकरून आपला रिझल्ट चांगला आला. आता त्यामुळे काय झालं तुम्ही पाहू शकता, आता सध्या वांग्यात दर वाढण्यास सुरुवात झालेली. वांग्याची तुम्ही क्वालिटी पाहू शकता, वांगा एकदम हिरवागार प्लॉट आहे, भरपूर प्रमाणात फुल लागले, सेटिंग पण होते. पण सगळ्यात मोठी समस्या येते आपल्या पिकामध्ये, जिथे ह्या थ्रिप्सची समस्या येते. थ्रिप्समुळे काय होतं, आपल्या पिकामध्ये जे वांग्याचं फळ आहे आपलं, त्याच्या देठावरती बुरशी जमा होते, तुम्ही पाहू शकता. असं हे फळ आहे, असं वेळ वाकडं तयार होतं, कलर डिस्कलरेशन होतं फळाचं. त्यातून कारण कसं असतं, thrips आणि पांढरी माशी काय करते, पिकातील पानातील रस शोषण्यात जास्त काम करते पांढरी माशी, त्यामुळे पिकाची क्वालिटी चांगली राहत नाही आणि त्याला बाजारभाव चांगला मिळत नाही. पिकाचा कलर जो आहे फळाचा तो खराब होतो, देठाचा देठ हा पूर्णपणे काळा पडतो. मग त्यासाठी आपल्याला दोन तीन प्रकारचे स्प्रे आपण केले वेगवेगळ्या प्रकारचे दोन्ही. आता कसं असतं, पांढरी माशी thrips जे आहे ते एक तर कंट्रोल होत नाही लवकर, त्यासाठी आपल्याला आलटून पलटून स्प्रे करावं लागतं, तेव्हा ते आपल्या कुठं कंट्रोलमध्ये येते. आणि पांढरी माशी अशी माशी की सहसा कंट्रोल होत नाही, thrips एकच कंट्रोल. कारण कसं असतं, फवारणी केल्यानंतर thrips जे आहे ते झाडावरून उठून जाऊ शकत नाही, कारण थ्रिप्सला उडता येत नसतं, फक्त ते उड्या मारू शकतं असं. पण नॉर्मली जर पाहिलं तर पांढरी माशी पंख असल्यामध्ये स्प्रे करताना उडून जाते, त्यामुळे तिला एक दोन स्प्रे कंटिन्यू घ्यावं लागतं, तेव्हा ते कुठं कंट्रोलमध्ये येते. तर आपण त्यासाठी कोणते कोणते स्प्रे केले, काय काय केलं त्याची आपण नक्की पूर्ण माहिती घेऊया. चला तर मग पाहूया. मग आपण काय केलं, त्यासाठी दोन स्प्रे घेतले होते. त्यासाठी आपण पहिला स्प्रे घेतला होता हा उलाला आणि मोमेंटो एनर्जीचा, पाहू शकता तुम्ही. आपण काय केलं तर हा उलाला आणि मोमेंटो एनर्जी असे दोन स्प्रे घेतले, दोन्हीचे एकत्र स्प्रे घेतला होता. आता हे दोन्ही जर पाहिलं तर उलाला हे फक्त पांढऱ्या माशीचं काम करतं, मोमेंटो जे आहे ते thrips काठी काम करतं, बरोबर आहे. मग आपण असं हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये मारलं, कारण कसं असतं दोन स्प्रे सेपरेट करणं तर परवडत नाही, कारण कसं वांग 5 आणि 10 रुपये किलो गेलं तर आपल्याला ती दोन स्प्रे करणं परवडणार नाही, आणि वरून मॉलिक्युल जी कॉस्टली आहेत. आता कसं असतं, आपल्याला वांग टिकणारं पीक आहे, म्हणजे असं नाही की बाबा एकदा तोडले की परत येणार नाही, त्यामुळे कसं खर्च करायला थोडंसं परवडतं. कारण कसं आज जर खर्च केला ह्या महिन्यामध्ये किंवा ह्या 15 दिवसामध्ये, पुढच्या 15-20 दिवसानंतर आपल्या वांग्याला परत दर येणार आहे, आपला जो काय लॉस झालाय आपला किंवा आपला जो खर्च झालाय तो रिकवर होणार आहे. म्हणून आपण थोडे स्ट्रॉंग मॉलिक्युल वापरले, कसं दोन्हीची किंमत भरपूर प्रमाणात चांगली जास्त आहे, मॉलिक्युल दोन्ही स्ट्रॉंग आहेत. तर आपण साधारणपणे 20 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपण उलाला घेतलं आणि 20 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपण मोमेंट एनर्जी वापरलं. मग आता उलाला जे आहे फक्त पांढऱ्या माशासाठी काम करणं आपल्याला आणि थोडं माव्यासाठी. आता मावा काय पिकावरती पडत नाही आपल्या वांग्या पिकावरती, त्यामुळे माव्याचा काय संबंध नाही, फक्त पांढऱ्या माशासाठी. आणि मोमेंट जे आहे आपल्याला थ्रिप्ससाठी, असं दोन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन फवारणी केली आपण, तर आपण त्यात एक बेस्ट रिझल्ट आला आपल्याला. आपण ही पहिली फवारणी केली, ह्या फवारणीमध्ये साधारणपणे आपल्याला 50 ते 60% आपला कव्हर भेटलं, कारण कसे 80 ते 90% प्रादुर्भाव झाला पिकावरती. आता एवढा एक वेळेस तर कव्हर होणार नाही आपल्याला, त्याच्या आपण दोन स्प्रे केले.
त्यामध्ये उलाला आणि मोमेंटो एनर्जी हा स्प्रे पहिला स्प्रे केला, त्यामध्ये आपल्याला 60 ते 70% आपला रिझल्ट आला. आणि दुसरा स्प्रे आपण एक केला, त्यामध्ये आपण तीन प्रोडक्ट वापरले. ह्यात आपण दोन, ह्यात म्हणजे तीनच थोडक्यात म्हणायचं, कारण की दोन हे प्रोडक्ट आणि सोबत आपल्याला स्टिकर, असे तीन प्रोडक्ट. आणि आपण दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण काय केलं, हे क्रॉप गेट प्रायव्हेट लिमिटेडचं आपण खबरदार वापरलं, बरोबर आहे. त्यामध्ये ॲसिफेट 75%, दुसरी आपण क्रॉप केअर न्यूट्रिलिटीचं रेड बुल म्हणून येतं, रेड बुल. आता आपण ते पितो ते रेड बुल नाही, हे कंपनीचं नाव आहे रेड बुल. तर ह्यामध्ये काय ऑर्गॅनिक मेटाबॉलिट्स आहेत आणि स्टॅबिलायझर आणि प्लांट एक्स्ट्रॅक्ट आहे. तर असं हे म्हणून हे एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे रेड बुल जे आहे, हे आपण वापरलं. आणि त्यासोबत आपण हे यमकॉन आहे, त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 70% वेटेबल ग्रॅन्युल WG फॉर्म्युलेशनमध्ये, असं तिन्हीच एकत्र कॉम्बिनेशन वापरलं. साधारणपणे 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला हे 40 ग्रॅम वापरलं, हे पण 20 लिटर पाण्यासाठी आपण 40 मिली वापरलं आणि हे 20 लिटर पाण्यासाठी आपण हे 10 ग्रॅम वापरलं, हे एमकॉम आहे ते. तर असं तिन्हीच एकत्र कॉम्बिनेशन दुसरा स्प्रे केला. हा स्प्रे केल्यानंतर मला एकदम बेस्ट रिझल्ट भेटला आपल्याला. साधारणपणे जवळजवळ 99% माशी कव्हर झाले. आज जर प्लॉट पाहिला आपला तर एकदम क्लिअर झाला आहे. तर अशा तुम्ही आपण दोन स्प्रे करू शकता, कारण एका स्प्रेमध्ये हे दोन्ही कीटक सहजासहजी कंट्रोलमध्ये येत नाहीत, thrips असेल किंवा पांढरी माशी असेल. तर आपल्या हे दोन्हीसाठी आपण हे दोन स्प्रे केलेले आहेत, तर त्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट आला आपल्याला. तर पहिला स्प्रे आपण ओलाला माउंटेन केला, दुसरा स्प्रे हे खबरदार, हे रेड बुल आणि यमकॉम, असं हे तिन्ही प्रोडक्ट वापरले. म्हणजे ह्या चार प्रोडक्ट झाले, स्टिकर एक चौथा आपल्याला. स्टिकर ह्यासाठी वापरायचं कारण कसं असतं की फवारणी करताना कधी कधी वातावरण टेम्परेचर तुम्ही पाहू शकता, सध्या संध्या दिवसभर ऊन लागते, संध्याकाळी थंडी वाजते, परत आभाळ येते वगैरे. त्यामुळे भरपूर प्रमाणात आपण स्टिकर वापरायला फायदा असा होतो की आपण जे औषध फवारणी केली ते पानावरती व्यवस्थित पसरलं जातं, पानातून आतमध्ये हे होतं, प्रसारित होतं व्यवस्थित सगळं. तर का स्टिकर कसं स्प्रेडर, ॲक्टिवेटर आणि पेनेट्रेटर असं तिन्हीचं काम करतं आपल्याला, आणि पसरवण्याचं, पाण्याच्या आतमध्ये घालण्याचं आणि चिटकवण्याचं काम, असं तिन्हीचं काम आपण स्टिकर करतं. त्यामुळे तुमच्याकडे पॉसिबल असेल तर स्टिकर नक्की वापरा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊ जाईल. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्याही पिकामध्ये काही समस्या असेल नक्की कमेंट करा. आणि हे जे आहे पांढरे माशी थ्रिप्ससाठी तुम्ही कोणत्याही पिकात वापरू शकता. आता उलाला मोमेंट एनर्जी तर जर तुम्ही नुसतं मोमेंट जर मारलं तर मिरचीवर थ्रिप्ससाठी मारू शकता. हे जे आहे ते हे सगळ्यासाठी मारू शकता तुम्ही कुठल्याही पिकामध्ये. उलाला मोमेंट एनर्जी मिरचीवर आहे असं मारू शकता आपण. हे सुद्धा आपण सगळ्या पिकावरती पहिल्या अवस्थेत कोणत्या अवस्थेत तुम्ही वापरू शकता. एकदम मला बेस्ट रिझल्ट आला. तर तुम्हाला बी ह्या व्यतिरिक्त काय समस्या असतील, काय माहिती मागायला कमेंट करा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ह्याला क्वालिटी, मार्केट क्वालिटी झिरो, ह्याला काहीच नाही, म्हणजे मार्केट रेट क्वालिटी म्हणण्यापेक्षा. आणि तुम्ही फळाचा शेप पण पाहू शकता, हे कसं असं लंबुळतं फळ आहे, अंडाकृती. ह्याला क्वालिटी चांगली, पण ह्याचं डेट खराब आहे आणि ह्यामध्ये डेट चांगला आहे आणि फळ वेळवाकडे झालेलं आहे. तर हे जे आहे तुम्ही हे thrips आणि पांढरे माशी जास्त प्रादुर्भाव झाला तर असं फळ होतं आपलं, बरोबर आहे. आणि आता फवारणी झाली तर हे कसं एक दोन फळं आपल्या प्लॉटमध्ये सापडणार. आता फवारणी झाली पूर्ण पूर्ण झालं तर फवारणी पूर्ण फळ पाहू शकता, एकदम क्वालिटी अशी फळाला आलेली आपल्या वांग्याच्या, असं क्वालिटी बनतं. त्यामुळं असे फळं आले की समजून जायचं आपल्या पिकामध्ये पांढरे माशी थ्रिपचा प्रादुर्भाव आहे. अशी वेळी फळं झाली की, कारण हे कसं जाम काळ म्हणजे पंचांगा सुपर गौरव वांग आहे, कारण कलरमध्ये बदल झाला की म्हणायचं आपल्या पिकामध्ये पांढरे माशी थ्रिपचा प्रादुर्भाव जास्त झाला आपल्याला.
तर तुम्ही नक्कीच आपल्या प्लॉटमध्ये लक्ष द्या, नक्कीच आपलं उत्पन्न मदत होऊन चांगली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.